नमस्कार मित्रांनो, आधीच्या सेशन्समध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी बोलल्या की ज्याच्यामध्ये आपण शीघ्रपतनबद्दल बोललो, आपण इरेक्शन डिस्फंक्शनबद्दल बोललो. पण मेजॉरिटी जो आपल्याकडे येतात आणि जे मध्यत्व म्हणून माझ्याकडे कपल येतात तेव्हा एक ते रिपोर्ट घेऊन येतात आणि जेव्हा कपल माझ्याकडे येतात तो रिपोर्ट त्या पुरुषाच्या चेहऱ्यावरती प्रतिबिंबित होतो, ते म्हणजे अझोस्पर्मिया. सर, माझा रिपोर्ट मी घेऊन आलोय पण त्या रिपोर्टमध्ये शुक्रजंतू दाखवत नाहीत हे आपण बघितलं जातं. जर शुक्रजंतू आपण तो रिपोर्ट घेऊन आला आणि त्याच्यामध्ये शुक्रजंतू नाही, त्याला स्पर्म्स नाही, त्याला आपण अझोस्पर्मिया बोलतो. याबद्दल आज आपण बोलून घेऊ. मी Dr Ashish Kale, Ashakiran hospital, Narayanpeth, Pune. आज आपण बोलणार आहोत की आपण जेव्हा एखादा रिपोर्ट पेशंट घेऊन येतो तर त्या रिपोर्टबद्दल ती पहिल्यांदा सत्यता बघितली पाहिजे. सत्यता कशाची बघाल तर पहिल्यांदा तो रिपोर्ट किती दिवसाच्या ॲब्स्टिनन्स नंतर केलेला आहे, पहिल्यांदा तो रिपोर्ट किती वेळा केलेला आहे. एकच सिंगल रिपोर्ट अझोस्पर्मियाचा असेल तर तो किती ग्राह्य धरला जातो हे तुम्ही पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तुम्ही फक्त एक सिंगल रिपोर्ट केला आणि ज्याच्यामध्ये सांगितलं की तुमच्यामध्ये धातू नाही, हे सांगताना सुद्धा पहिल्यांदा कमीत कमी 2 ते 3 वेळाला आपल्या वीर्याची तपासणी केली गेली पाहिजे. जेव्हा तुम्ही वीर्याची तपासणी करता त्याच्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 दिवसाचा गॅप असला पाहिजे. जेव्हा तुम्ही 2 ते 3 दिवसाचा गॅप हा ठेवता आणि त्याच्यामधनं तुम्ही जेव्हा रिपोर्ट घेता आणि त्याच्यामध्ये सांगितलं जातं की तुमच्या वीर्यामध्ये शुक्रजंतू नाहीत, तेव्हा तुम्हाला अझोस्पर्मिया याबद्दलची आपण माहिती देऊ इच्छितो. अझोस्पर्मिया म्हणजे तुमच्यामध्ये कमतरता नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. पेशंट जेव्हा अझोस्पर्मियामध्ये माझ्याकडे येतो तेव्हा तुम्हाला मूल होऊ शकत नाही या विचारातनं पहिल्यांदा तुम्ही ह्या परावृत्त व्हा. तुम्हाला नक्की मूल होऊ शकतं, पण मूल होण्यासाठी वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स ऑप्शन्स आहेत आणि अझोस्पर्मिया कुठल्या टाईपचा आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे. अझोस्पर्मियाची 2 लक्षणं असतात की तुम्हाला धातू बाहेर आलाय, धातूमध्ये बिलकुल शुक्राणू नाहीत, पण त्याच्याबरोबर वेदर हा अझोस्पर्मिया ऑब्स्ट्रक्शनमुळे आहे. ऑब्स्ट्रक्शन म्हणजे जी पाईपलाईन आहे ज्याच्यामधनं धातू हा गोटीमधनं तयार होऊन बाहेर पडतो त्या पाईपलाईनमध्ये चोकअप असेल तर त्याला ऑब्स्ट्रक्शन म्हणतात आणि त्यामुळे ऑब्स्ट्रक्टिव्ह अझोस्पर्मिया असतो. ऑब्स्ट्रक्टिव्ह अझोस्पर्मियामध्ये बऱ्याचशा ट्रीटमेंट्स घेतल्या जातात आणि जर तुम्ही गोटीमधनं जर धातू काढला तर तुम्ही तुमच्या मुलाचा पिता म्हणून होऊ शकता आणि ह्याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देऊ शकतो. पण जर दुसऱ्या टाईपचा अझोस्पर्मिया असेल ज्याच्यामध्ये नॉन ऑब्स्ट्रक्टिव्ह अझोस्पर्मिया, ऑब्स्ट्रक्शन नाही काही नाही, पण तुमचा रिपोर्ट हा अझोस्पर्मिक आला आहे आणि ह्याच्याबद्दल तुम्ही जाणून घेतलं पाहिजे की अझोस्पर्मिया कशामुळे असू शकतो. अझोस्पर्मिया हा तुम्हाला जेनेटिक फॅक्टर्समुळे असू शकतो की ज्याच्यामुळे तुम्हाला गुणसूत्रता दोष असू शकेल. तुम्ही दिसताना तुम्ही मेल दिसू शकता, पण तुमचे जे गुणसूत्रता आहेत ती गुणसूत्रतामध्ये जर काही ॲबनॉर्मॅलिटी असेल तर स्पर्मॅटोजेनेसिस, ज्याला वीर्य तयार करण्याची प्रक्रिया म्हणतात, ती जर होत नसेल तर नक्कीच तुम्हाला अझोस्पर्मिया असू शकतो. दुसरी गोष्ट झाली की तुमच्यामध्ये जे स्राव आहेत, जे पुरुषाला स्राव लागतात, जसं स्त्रियांमध्ये अंड बनवण्यासाठी जे स्राव लागतात तसे पुरुषामध्ये काही स्राव लागतात. पुरुषामध्ये काय स्राव लागतात, तुम्हाला एक टेस्टोस्टेरॉन लागतं, FSH, LH या गोष्टी लागतात. आणि जेव्हा FSH, LH ह्या गोष्टी जर कमी असतील तर तुमचं जे प्रोडक्शन आहे धातूची, ती धातूची प्रोडक्शन ही कमी होईल आणि धातूचे प्रोडक्शन जर कमी झाली तर ह्याच्यासाठी किंवा बंद होईल, त्याला अझोस्पर्मिया म्हणतात. या वेळेला नॉन ऑब्स्ट्रक्टिव्ह अझोस्पर्मियामध्ये तुम्हाला स्त्राव, ज्याला हार्मोनल टेस्टिंग म्हणतात, ते नक्कीच केलं गेलं पाहिजे आणि त्याचबरोबरीने तुम्ही फिजिकल एक्झामिनेशन केलं गेलं पाहिजे. फिजिकल एक्झामिनेशनमध्ये तुम्ही काय कराल, तुम्हाला टेस्टिक्युलर व्हॉल्यूम कळेल, तुम्हाला टेस्टिक्युलर टेस्टिस जे आहे, जे गोटीचा भाग आहे त्याची कन्सिस्टन्सी कळेल आणि त्याच्यावरून तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना नक्की कळून येईल की बाबा आपण पुढे ट्रीटमेंट दिल्यानंतर किंवा ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुमची वीर्यामध्ये तपासणी केल्यानंतर वीर्य तयार होऊ शकतं किंवा तुम्ही स्पर्म्स मिळवू शकता. पण तुम्ही हे विचार करा की अशा कंडिशनमध्ये तुम्हाला टेस्ट ट्यूब बेबी करावं लागतं, तुम्ही नॉर्मल संबंध ठेवून प्रेग्नन्सी अचीव्ह करू शकत नाही. याबद्दल अजून डिटेल्स तुम्हाला काही पाहिजे असेल किंवा तुम्ही कुठल्या टॉपिकबद्दल इंटरेस्टेड असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही त्याबद्दलचे आणखीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.